नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आणखीन एक गौराईला साडी नेसवण्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यांना कोणाला अजिबातच गौराईला साडी नेसवता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये मी भरपूर टिप्स आणि ट्रिक पण सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. इथे मी गौराईला नेसवायला एक साडी आणि या पिना घेतल्यात बघा. पूर्वी आपण सागरविणी घातली का त्याच्यामध्ये असे खोचायचो, तर त्या प्रकारे बाजारात आपल्याला मिळतात, तर त्या पिना घेतल्यात आणि एक पाट घेतलाय. त्या पाठाला मी हे जे स्टँड आहे लोखंडी, याला आपण गौरीची साडी नेसवणार आहोत, तर ते स्टँड आणि तो पाट एकदम व्यवस्थित टाईट असा बांधून घेतलाय. कारण काय होतं ना का आपल्याला 3 दिवस गौराई ठेवायची असते आणि जर जरा जरी धक्का लागला तर ते सगळं पडू शकतं किंवा लहान बाळ घरामध्ये असतात तर कोणाचाही धक्का लागू नये म्हणून मग ते आपण करताना एकदम व्यवस्थित असं करायचं. तर पाटाला ते स्टँड बांधून घेतलं आणि जर तुमच्याकडे जर असे पेपर असतील तर ते पेपर किंवा मग पुठ्ठे असतील तर पुठ्ठे, त्या पद्धतीनं तुम्ही ह्या स्टँडला छान असं व्यवस्थित मी भरपूर असं जाडमध्ये असं त्याला चिकट टीप घेतलाय बघा. आणि त्या चिकट टीपने म्हणजे जरी आपल्याला मदतीला कुणी नसलं तरी पण ते व्यवस्थित असं थोडं थोडं करून व्यवस्थित त्याला गोल गुंडाळून छान असं रॅप करता येईल आणि मग ते जरा जाड होईल. तर हेच आहे महत्वाचं का आपली गौराई थोडीशी अशी छान शेपमध्ये यायला दिसायला त्याचा. मग तुम्हाला जर खूप जास्त जाड करायचं असेल तर तुम्ही खूप जास्त पेपर लावा किंवा पुठ्ठे लावा. आणि इथे बघा एक मी कागदाचा असा गोळा करून पाठीमागच्या साईडला दोन्ही बाजूला 2 लावून घेते, म्हणजे त्याच्यामुळं मग जी आपल्याला जो गौराईला शेप द्यायचा आहे तो एकदम छान असा देता येतो. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फक्त गोल राऊंडमध्ये जर पेपर किंवा पुठ्ठा गुंडाळायचा असेल तर तुम्ही तसं करा. मग हे जे गोल गोळे करून मी पेपराचे घेतलेले आहेत तर त्याची काही गरज नाहीये, ऑप्शनल आहे ते. तुम्हाला जर नसेल करायचं तर तुम्ही नका करू, पण जर केलं तर अजून छान वाटतं ते.
थोडासा सेप छान दिसतो. आणि मग त्याच्यावरती मी असं कॉटनची साडी माझ्याकडे आहे तर ती नेसली आहे. तर तुमच्याकडे कोणताही कपडा असा जाडमध्ये, तर तुम्हाला जास्त जाड असं जर सेप पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं असं छान असं त्याला लावून गुंडाळून त्याला दोरीनं छान असं बांधून घेऊ शकता. तर इथे मी तसंच केलंय बघा, छान वरती एक दोन वरती अशा दोन दोऱ्या मी छान अशा बांधून घेतल्यात, खाली एक आणि वर एक. तर त्या पद्धतीनं पण तुम्ही असं छान करू शकता. आणि हा झाला आपला लोखंडी स्टँडचा सेटअप. आणि म्हणजे हे त्याच दिवशी आपल्याला करायचं नाहीये, कारण त्या दिवशी आपल्याला भरपूर कामं असतात. तर हे तुम्ही आदल्या दिवशी किंवा अगोदर तुम्ही छान असं हे बांधून ठेवून तसंच लोखंडी स्टँड ठेवू शकता. म्हणजे ऐन वेळेला फक्त 5 मिनिटात तुम्ही साडी नेसवू शकता गौराईला. तर त्या पद्धतीने आता इथं मी साडी घेतली. आता लोखंडी स्टँडची माझी जी उंची आहे तर ती जी आपली साडी असते नेसायची तर त्याचे म्हणजे दोन भाग दोन टोक एकत्र करून मी दुमडून घेतली आहे बघा ती साडी. तर हे ज्यांना साडी नेसवता येत नाही ना तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. तर इथं जर तुम्हाला जास्त उंची पाहिजे असेल तर तुम्ही कुठल्या तरी म्हणजे टिपॉय किंवा डब्बा असं काहीतरी खाली ठेवू शकता किंवा चौरंगावरती पण तुम्ही ठेवू शकता डब्यापेक्षा. तर जर उंच तुम्हाला साडी नेसवायची असेल तर पण मग ज्यांना येत नाही ना त्यांच्यासाठी हा एकदम सोपी पद्धत आहे. जास्त साडी अशी शिल्लक राहत नाही, त्याच्यामुळे हेच योग्य वाटतं म्हणून मग मी या पद्धतीने दाखवते. तर मी ते सगळी साडी डबल करून घेतली. तर आता त्याची परत निऱ्या करताना खालीवर व्हायला नको म्हणून ह्या आपण कपडे सुकवत घालतो त्याचे जे चिमटे आहेत तर ते चिमटे मी इथं व्यवस्थित दोन कोपरे जोडून त्याला छान अशी सगळीकडे लावून घेते. म्हणजे मग निऱ्या करताना इकडे तिकडे खालीवर सुटायला नको. तर आता इथे तुम्ही अगोदर पदरही करून ठेवू शकता किंवा अगोदर निऱ्याही करून ठेवू शकता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करा. तर इथे अगोदर मी आणि जेव्हा तुम्ही साडी दुमडल्यानंतर तुमची जी स्टँडची उंची आहे ती जरा व्यवस्थित मापून घ्या की बरोबर आहे का, तेवढीच होतीये का, का नाही होत. कारण मग त्याच्यामध्ये थोडासा परत गफलत नको व्हायला की करून घ्यायचं नंतर बसणारच नाही असं नको व्हायला. त्याच्यामुळं ते मेजरमेंट व्यवस्थित अगोदर चेक करून घ्या आणि छान अशा सगळ्या अशा निऱ्या करून घ्यायच्या. तर एवढीच उंची भरपूर होते आणि खूप सुंदर दिसते आपली गौराई. तर या पद्धतीने आणि एकदम सोपं पण आहे करायला. तर इथे मी अगोदर निऱ्या करून घेतल्या, पण तुम्हाला जर जमलं तर तुम्ही अगोदर पदरच घेऊन ठेवा. म्हणजे जो पदरचा जो आपला कलर कॉन्ट्रास्टचा भाग असतो ना तर तिथपर्यंत आपल्याला निऱ्या पदराच्या सगळ्या प्लीट्स करून ठेवायच्या आणि मग निऱ्या करायच्या, असं करा, ते तुम्हाला जास्त सोयीस्कर जाईल. आणि छान अशा मी निऱ्या करून घेतल्या एकसारख्या आणि त्याला असा छान एक चिमटा लावून घेतला आणि ते आता मी खाली ठेवून घेते आणि त्याच्यानंतर मी आता पदर करून घेते.
तर इथे पदराला बघा एक अर्धा अर्धा इंच आतमध्ये जी पहिली प्लेट आहे तर त्याच्यानंतरच्या आतमधल्या ज्या सगळ्या प्लेट्स आहेत त्या अर्धा अर्धा इंच थोड्याशा आतमध्ये घ्यायच्या, म्हणजे ते पदर झाल्यानंतर त्या सगळ्या अशा बाहेर प्लेट किंवा बाहेर अजिबात अशा काही दिसणार नाहीत, पदराचा कोणताच भाग असा बाहेर दिसणार नाही. आणि असा मानेच्या खाली धरून, कारण आपल्याला मदतीला कोण असेल नसेल, जर तुमच्याकडे मदतीला कोणी असेल तर नक्कीच त्यांची मदत घ्या, कारण एकटीला साडी नेसवायला थोडंसं अवघड जातं, कारण मग पकडायला साडी इकडं तिकडं, आणि जर कोण असेल तर खूप सुंदर असं व्यवस्थित एकसारखं करता येतं आणि पटकन होतं. तर सणावाराच्या दिवशी आपल्या घरी भरपूर सगळे असतातच, तर तुम्ही कोणाचीही मदत घेऊ शकता. आता बघा जो लाल भाग आहे ना तिथपर्यंत पिन लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला तेवढा पदर काढायचा आहे आणि पदर थोडासा मोठाच काढायचा, कारण मग परत आपल्याला गौराईच्या डोक्यावरून पदर घ्यायचा असतो. तर आता बघा जो लाल भाग आहे तिथपर्यंत मी पदराला एक पिन लावून घेते आणि मग त्याला एक चिमटा पण लावून ठेवते खालच्या बाजूला, म्हणजे आपण कितीही पदर इकडं तिकडं सरकवला ठेवला कुठेही ठेवला तरी तो अजिबात हलणार नाही, आपला पदर आहे तसाच्या तसा राहील. आता तो पदर मी बाजूला सोडून दिला आणि ज्या निऱ्या घेतल्या होत्या करून ठेवल्या होत्या त्या निऱ्या घेतल्या. तर आता इथे बघा, जर तुम्हाला वाटलं बाबा उंची थोडीशी खूप कमी जास्त होतीये तर जास्त पूर्ण वरपर्यंत अजिबात बांधू नका, थोडंसं खालीच धरा, कारण तो भाग आपला असाही दिसणार नाहीये. त्याच्यामुळं थोडंसं खालून व्यवस्थित बघायचं का व्यवस्थित खाली टेकतायत का निऱ्या, कारण त्या वर झाल्या का मग परत ते दिसायला चांगलं दिसत नाही. आणि बघा आता मला पण थोडंसं खाली धरायला लागलं उंचीमुळे, पण ठीक आहे तो भाग आपल्याला असाही दिसणार नाही. आणि मग तिथं मी एक अगोदर पिन लावून घेतली, जी अगोदर कॉटनची साडी आहे तिला, आणि ज्या निऱ्या केलेल्या आहेत त्या दोघींना मी धरून असं एक पिन लावली. आणि त्याच्यानंतर फक्त पिनावरती अवलंबून राहायचं नाही, नाहीतर ते पिन अजिबात राहत नाही, आपल्या निऱ्या भरपूर होतात. आणि त्याच्यावरती परत एक दोरी छान अशी बांधून घ्यायची त्याला, आणि मग ते अजिबात सुटणार नाही, ही नक्की काळजी घ्या. दोरी तुम्हाला म्हणजे कंपल्सरी आहे ती बांधायचीच, कारण आपल्याला एकदम टाईट अशी व्यवस्थित साडी नेसवायची आहे. आणि त्याच्यानंतर पदराचा भाग या साईडला घेतला. आता आपण छान असा सेटअप करूया. तर जो कमरेचा भाग आहे तिथं आपण जसा काठ काढतो त्या पद्धतीने असा काठ काढून घ्यायचा गौराईचा पण. आणि हे खूप छान म्हणजे हेच मेन आहे, कारण त्याच्यानंच साडीचा लुक आपल्याला एकदम छान असा दिसणार आहे. आणि तिथं ज्या मी गोल पिना तुम्हाला अगोदर सुरुवातीला दाखवल्या होत्या तर त्या खूप सोप्या राहतात आपल्या सेफ्टी पिनपेक्षा, फक्त डायरेक्ट खोचायची आहे आणि ती लगेच खोचली पण जाते. आणि मग दोन्ही साईडला, एक निऱ्यांच्या बाजूला आणि एक पाठीमागच्या साईडला, या पद्धतीनं छान अशा त्या पिना सगळ्या खोचून घ्यायच्या आणि तो भाग व्यवस्थित करायचा, थोडासाच करायचा अगोदर, त्याच्यानंतर पदराचं छान अगोदर करून घ्यायचं सेटअप आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं आहे ते सेट करायचं.
इथे मी 2-3 अगोदर छान त्या पिना खोचून घेतल्या आणि त्याच्या प्लेट पाडायच्या आणि दोन्ही साईडला पिन लावली ना का तो बरोबर भाग तसा तसा राहतो. त्याच्या ज्या चुन्या पाडतो आपण ज्या, तर त्या खूप छान दिसतात मग. आणि मग त्या 2-3 लावून घेतल्या. तर आता इथे मी अगोदर ते लोखंडी स्टँडवर धड ठेवून घेते गौराईचं, जे गोल असतं त्याच्यामध्ये ते आपण ठेवतो, तर ते सगळं सेट करून घेते. तर ते धड ठेवल्यानंतर आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पदर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर पदर थोडासा मोठाच काढायचा, म्हणजे आपल्याला डोक्यावर पण पदर घ्यायचा असतो गौराईचा, तर त्याच्यासाठी. आणि त्या पदराला व्यवस्थित एकसारखं काठ काढून व्यवस्थित पिन लावून घेतले मी. आणि त्याच्यानंतर मग जे राहिलेल्या ज्या आपल्याला प्लेट्स करायच्या होत्या ज्या कमरेच्या भागाच्या इथे, तर तिथे अजून 2-3 अशा चुऱ्या करून छान अशा त्या पिना लावून घेतल्या मी. आणि पदराच्या पण व्यवस्थित एका पाठोपाठ एक अशा छान अशा सगळ्या निऱ्या पदराच्या प्लेट सगळ्या करून घ्यायच्या, निऱ्या एकसारख्या छान करून घ्यायच्या. म्हणजे हे सगळं फिनिशिंग आपण व्यवस्थित लक्ष देऊन नंतर लास्टला सगळं छान बघायचं कुठे कमी जास्त काय आहे, त्या पद्धतीनं छान असं गौराईला साडी नेसवायची. तर हा आपला फायनल लुक बघा किती छान. मी असं नंतर मग माझ्याकडचं जे काय होतं त्याच्यानं छान असं गौराईला डेकोरेशन मध्ये करून डेकोरेट करून छान सगळा साज शृंगार केला. आणि ही झाली आपली फायनल गौराईची साडी नेसवण्याची पद्धत. तर तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा आणि तुमच्या पण मैत्रिणींना शेअर करा हा व्हिडिओ. आणि जो कमरेचा भाग मी म्हटलं होतं, तर बघा इथे किती सुंदर वाटतंय ते. म्हणजे जे आपण त्याला जाडपणा देण्यासाठी पेपर आणि साडी घातली होती, पाठीमागं जे कागदाचे बोळे असे करून घातले होते, त्याच्यामुळं म्हणजे साईडनं कुठल्याही साईडनं गौराई बघितली तरी ती एकदम छानच दिसते. तर हा आहे आपल्या गौराईचा फायनल लुक. तर बघा किती छान अशी दिसते आणि जी आपण ट्रिक केली होती त्याच्यामुळे एकदम छान असा शेप आलेला आहे आपल्या गौराईचा. तर या गौरी गणपतीला पण तुम्ही सेम या पद्धतीनं तुमच्या पण घरी गौराईला साडी नेसा या पद्धतीनं आणि तुमच्या पण मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की हा लुक तुम्हाला कसा वाटला. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.